माझी लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्ही जो फॉर्म भरला आहे, फॉर्म भरल्यानंतर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे किंवा इन पेंडिंग, रिव्ह्यू, डिसअप्रूव्ह किंवा रिजेक्टेडमध्ये असेल, जो कोणत्याही स्टेटसमध्ये असेल, तो तुम्हाला वाटत असेल की बुवा आपला फॉर्म पेंडिंगमध्ये आहे, आपला एस एम एस व्हेरिफिकेशन हे पेंडिंगमध्ये आहे, तर आपल्याला काही अडचण येणार आहे का, का आपल्या अकाउंटमध्ये पैसे येणार नाही किंवा आपल्याला याच्यामध्ये काही अडचणी येतील का, या सर्व गोष्टी बाबींचा आपण या व्हिडिओमध्ये आपण सोल्युशन पाहणार आहे. तुम्हाला याविषयी मी सविस्तरपणे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ पसंत आला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून अशाच प्रकारचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी ऑलवर सिलेक्ट करून नोटिफिकेशन ऑन करा. तर चला नम नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम तुम्हाला एस एम एस पेंडिंग आहे ते पाहण्यासाठी तुम्हाला Narishakti Doot ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. आता ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर काही अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल किंवा तुम्हाला लॉग इनचा ऑप्शन दिसेल. तुम्ही लॉग इन करून ज्या नंबरनी तुम्ही फॉर्म भरला त्या नंबरनी लॉग इन करा, ओ टी पी टाका आणि सबमिट करून अशा प्रकारचं तुमच्यासमोर पेज ओपन होईल. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही जे केलेले अर्ज होते त्याच्यावर तुम्हाला टॅप करायचा आहे. टॅप केल्यानंतर जो तुम्ही फॉर्म भरला आहे त्याचा तुम्हाला इथं स्टेटस दिसेल. तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला असेल तर अप्रूव्ह दिसेल आणि ज्या कोणत्याही स्टेटसमध्ये असेल तर ते पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ देखील आलेला आहे की स्टेटस कशा प्रकारे चेक करायचा त्यासाठी व्हिडिओ दिलेला आहे, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल किंवा आय बटनवर देखील मिळून जाणार आहे. तर चला आपण पाहूया. तर याच्यावर तुम्ही जो फॉर्म भरला आहे त्याच्यावर तुम्ही टॅप करा. त्याच्यावर टॅप केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो अर्ज आहे तुम्हाला अशा प्रकारचा दिसेल. ठीक आहे, अशा प्रकारचा दिसल्यानंतर तुम्हाला इथं वरी बघा, इथं आय बटनच्या समोर आय बटनच्या समोर तुम्हाला S M S verification done. ठीक आहे, तर S M S verification done कसं दाखवतंय, कारण इथं मी जे हे फॉर्म भरल्यानंतर लगेच मी नाही का याच्यावर लगेच तात्पुरते S M S verification done क where S M S verification pending असं दाखवतात. त्याच्यावर टॅप केलं, अशा प्रकारे टॅप केल्यानंतर तिथे तुम्हाला ओ टी पी येईल. ओ टी पी टाकायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमचा जो S M S verification done आहे ते तुम्हाला व्हेरिफिकेशन डन होऊन जाईल. ठीक आहे, त्याच्यानंतर आता मेन पॉईंट येतं काय येतं की तुम्हाला हे जे एस एम एस पेंडिंग आहे, एस एम एस पेंडिंग असल्यामुळे तुम्हाला काही अडचण येतील का, तर तुम्हाला सांगू इच्छितो की एस एम एस पेंडिंग असल्यामुळे फक्त हे एस एम एस पेंडिंग जे आहे किंवा S M S verification done जे आहे हे फक्त चेकिंगसाठी आहे की तुमचा मोन नंबर जो आहे, जो फॉर्म भरला आहे तो मोबाईल नंबर बरोबर आहे की चुकीचा आहे, त्याच्यासाठी ओ टी पी पाठवला जातो त्या नंबरवर आणि तो नंबर ओ टी पी जर आला तर तुमचा नंबर व्यवस्थित सरळ आहे आणि चुकीचा नसल्यामुळे तुमचं व्हेरिफिकेशन जे आहे ते डन होणार आहे. ठीक आहे, आता दुसरी गोष्ट, पैसे याच्यामध्ये S M S verification pending असल्यामुळे काही पैसे गिसे वगैरे येणार नाही का आपल्या अकाउ अकाउंटमध्ये, तर तुम्हाला पैसे येण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. फक्त हे ट्रायलसाठी घेतले जाते, म्हणजेच व्हेरिफिकेशन केल्या जाते की तुमचा नंबर व्यवस्थित आहे का, चुकीचा आहे का, अशा प्रकारे याच्या अशा प्रकारे तुमची टेस्टिंग केल्या जाते. त्यामुळे ते एस एम एस व्हेरिफिकेशन दिलेलं आहे दिलेलं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये कोणती प्रकारची अडचण येईल का किंवा फॉर्म डिसअप्रूव्ह होईल का, रिजेक्टेड होईल का, तर याच्यामध्ये घाबरण्यासारखी कोणतीही गोष्ट नाही आहे. तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह, तुमच्या फॉर्ममध्ये जर चुकी असेल तर डिसअप्रूव्ह होईल किंवा रिजेक्टेड होईल होईल. जर तुमच्या फॉर्ममध्ये कोणत्याही प्रकारची चुकी नसेल तर तुमचा फॉर्म रिजेक्टेड नाही होणार, डिसअप्रूव्ह नाही होणार. याच्यामध्ये एस एम एस व्हेरिफिकेशनने काहीच होणार नाही तुमच्या अर्जावरती, याच्यावर काही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. तर I hope तुम्हाला ही माहिती नक्की महत्त्वपूर्ण वाटली असेल आणि जर वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. मनामध्ये कोणतेही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवा आणि अधिक माहितीसाठी Telegram channel देखील जॉईन करून घ्या, त्याची लिंक तुम्हाला टेली डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे. आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट व्हिडिओचे मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून सर्वात प्रथम व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.